संस्था व भारतीय अंतराळ संशोधन संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या प्रांगणामध्ये शुक्रवार दिनांक सोळा जून रोजी सकाळी दहा वाजता माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत इसरोच्या विविध प्रकारच्या रॉकेट, उपग्रहांच्या वस्तूंच्या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. याचे उद्घाटन माजी मंत्री शंकरराव कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष नितीन कोल्हे, विश्वस्त अमित कोल्हे, सुमित कोल्हे, इस्रोचे शास्त्रज्ञ doctor Satish Rao, doctor S S Manjul, doctor Deepak Pandya, doctor Yogesh Detholia, doctor Nitin, Sanjeevani शिक्षण संस्थेचे प्राचार्य doctor D N Kyatanwar, doctor Sanjay Arote, police निरीक्षक सुरेश शिंदे, गट शिक्षण अधिकारी शबाना शेख, डॉक्टर ए जी ठाकूर आदी मान्यवर उपस्थित होते. इंजिनिअरिंग, मेडिकलबरोबर वैज्ञानिक क्षेत्रात जागतिक पातळीवर ग्रामीण भागातील विद्यार्थी झळकला पाहिजे, यासाठी संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्था कायम प्रयत्न करीत असते. त्याचाच एक भाग म्हणून इस्रोच्या या ऐतिहासिक प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संजीवनी ग्रामीण शिक्षण संस्थेचे विश्वस्त अमित कोल्हे यांनी दिली आहे.
याच्या बेसिकली आपण मागच्या एक दोन वर्षापासून बघत आहोत की इस्रोमार्फत वेगवेगळे सॅटेलाईट सोडले जात आहे वगैरे. त्यालाच अनुसरून आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं एक इच्छा होती की आपल्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग, मेडिकलच्या व्यतिरिक्त अजून करिअरसाठी काय ऑप्शन आपण उपलब्ध करू दिला पाहिजे. मग त्यालाच अनुसरून इस्रो हा विषय निघाला सॅटेला. त्या दृष्टीने आम्ही मग इस्रोशी मागच्या एक वर्षाशी कॉन्टॅक्टमध्ये होतो की आपल्याला असं क प्र प्रकारचं प्रदर्शन कोपरगावात भरण्याची विनंती होती. तर साधारण एक वर्ष गेला त्यांच्याकडून डेट मागता करता, पण आनंद हे होतोय की साहेबांची इच्छा होती की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जी ही जी एक्झिबिशन्स होतं हे शक्यतो नाशिक, मुंबई, पुण्यासारख्या शहरात होतं आणि प्रथमच ग्रामीण भागात कोपरगावसारख्या तालुक्यात हे प्रदर्शन भरवलं जात आहे. मी इस्रोचा वैयक्तिक आभार मानाल की त्यांनी ह्या ग्रामीण भागात इथपर्यंत कोपरगावसारख्या तालुक्यात आले. आणि निश्चितच आपण बघत आहात की विद्यार्थ्यांची कुतूहलता फार जास्त आहे की जी एस एल व्ही म्हणजे काय, पी एस एल व्ही म्हणजे काय आणि अंतराळात काय काय गोष्टी होतात, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचते आहे. इस्रोचे सर्व सायंटिस्ट आहेत, तेही सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे आणि त्याच्या निश्चितच विद्यार्थ्यांपर्यंत आपला इस्रो, जसं अमेरिकेचं नासा आहे, आपला जे इस्रो आहे किती अंतराळात कामं करतात काय, ही सर्व गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल. आपल्याला सर्व माहीत आहे आज नासा ज्या पद्धतीने चालेल त्याच्या शंभर पटीने इस्रोचे सॅटेलाइट्स आज अंतराळात जात आहे. तर ही सर्व माहिती विद्यार्थ्यांना एक करिअर आणि एक आपलं भारताची काय कॉन्ट्रीब्युशन आहे सॅटेलाईटच्या याच्यात, ती निश्चितच त्यांची जी काही मनात द्विधा मनस्थिती आहे ती क्लिअर होईल. आणि त्याच अनुसरून संजीवनी उद्योग समूह व इस्रोच्या वतीने हे सॅटेलाईट हा स्पेस एक्झिबिशन आपण ठेवलेला आहे.
दरम्यान भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे डॉक्टर सतीश राव यांच्या सहकार्याने संजीवनी येथे भरविण्यात आलेल्या या प्रदर्शनामध्ये अंतराळात वापरण्यात येणाऱ्या इस्रोच्या तीन रॉकेटसह सत्तावीस प्रकारच्या उपग्रहांच्या वस्तूंचे प्रतिकृती ठेवण्यात आली होती. या उपग्रहामध्ये रिमोट सेन्सिंग व कम्युनिकेशन उपग्रह यांचा समावेश होता. विविध सत्तावीस प्रकारच्या प्रतिकृती प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आल्या होत्या. इस्रोने सर्वात प्रथम सन एकोणावीसशे साठ ते एकोणावीसशे पासष्ट मध्ये साउंडिंग रॉकेट तयार केले होते, त्याची प्रतिकृती ठेवण्यात आली होती. तसेच इस्रोचा प्रसिद्ध रॉकेट पुरल सॅटेलाइट आणि काही दिवसांपूर्वी इस्रोने G S L V mark हे रॉकेट सोडले होते, त्याच्या प्रतिकृतीचे प्रदर्शन या ठिकाणी करण्यात आले होते. अंतराळात सोडलेल्या उपग्रहांची प्रत्यक्षात प्रतिकृती व त्यांची कार्यप्रणाली समक्ष पाहण्याची संधी अनेकांना मिळाल्याने अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. इस्रोचे शास्त्रज्ञ डॉक्टर सतीश राव यांच्याशी अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या शंकांचे निरसन करीत या क्षेत्रातील करिअरबद्दल सखोल माहिती घेतली आहे. त्यांच्या उत्साहाने संपूर्ण संजीवनी परिसर फुलला होता. दरम्यान हे प्रदर्शन सोळा, सतरा व अठरा जून दोन हजार सतरा पर्यंत दररोज सकाळी दहा ते सायंकाळी सहा पर्यंत पाहण्यासाठी मोफत खुले राहणार आहे. या प्रदर्शनाचा लाभ परिसरातील सर्व शाळेतील मुलांना व शिक्षकांना होणार आहे.
ये इसरो का एग्जीबिशन है और मैं इसरो का एक सेंटर अहमदाबाद का स्पेस एप्लीकेशन सेंटर है. यहाँ पर जो एग्जीबिशन है वो विक्रम साराभाई स्पेस एग्जीबिशन के अम्ब्रेला के नीचे है. उद्देश्य इसका ये है कि स्पेस साइंस क्या है, हम सैटेलाइट का यूज करते हैं, चैनल एंजॉय करते हैं, मोबाइल यूज करते हैं, ए टी एम के माध्यम से सैटेलाइट हमारे पास है, फिर भी सामान्य प्रजा को पता नहीं है कि सैटेलाइट हम यूज कर रहे हैं. आने वाले दिनों में सैटेलाइट की उपलब्धि हर क्षेत्र में होगा. फिशरमैन फिशिंग करता है तो पोटेंशियल फिशिंग जोन कौन है ये सैटेलाइट गाइड करेगा. आपको कौन सा खेती करना है ये सैटेलाइट गाइड करेगा. आपका रूरल डेवलपमेंट, आपका अर्बन डेवलपमेंट ये कैसे हो सकता है ये सैटेलाइट आपको गाइड करेगा. तो चिंता का विषय यह है कि सैटेलाइट इतना ज्यादा हम प्रगति करने पर भी पब्लिक को पता नहीं है कि सैटेलाइट है.
तो ये सैटेलाइट एग्जीबिशन एक तो सामान्य प्रजा के लिए है, अंतराल विस्तार के लोगों के लिए है और स्टूडेंट के लिए। आने वाले दिनों में वो स्पेस साइंस की ओर रुचि रखे, उसके प्रति वो अभ्यास करने की एक तमन्ना रखे। कैसे लोग ऊपर से विमान निकलता है तो पायलट बनने का सबको सपना आता है, तो आज रॉकेट देखेगा, सैटेलाइट देखेगा तो स्पेस साइंटिस्ट बनने का उनको अं-, अंदर से दिल होगा, अंदर से एक अंदर आदमी उठ के आएगा। ये एक इंटेंशन के साथ हम पूरा भारत में ये एग्जीबिशन स्प्रेड आउट कर, करके रखा है और हर जगह हम जा रहे हैं।
माझं नाव स्नेहल विश्वास सुराळकर. मी S R S college of इंजिनिअरिंगची student आहे. आता थर्ड इयर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे. तर अ, हे इ- इस्रोतर्फे एक एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे आणि प्रत्येक सॅटेलाइट्स आणि अ, तिथले जेवढे पण अ, हे असतील मॉडेल्स त्यांनी आणलेले आहे आणि ते मी सध्या ॲपल सॅटेलाईटची माहिती देते. तर ॲपल सॅटेलाईट हे Ariane passenger payload experimental communication satellite आहे, जे इंडियन इंडियातर्फे लॉन्च झालेलं फर्स्ट कम्युनिकेशन सॅटेलाईट आहे. म्हणजे आपले जे television sig television signals, telephone signals किंवा रेडिओ नेटवर्किंग वगैरे ते सिग्नल्स ट्रान्समिट करण्यासाठी हा सॅटेलाईट वापरला जातो. म्हणजे अ, याच्या आधी आपण रेकॉर्डिंग्स वगैरे तर्फे टेलिव्हिजन चालायचे, तर हा सॅटेलाईट लॉन्च केल्यानंतर लाईव्ह प्रोग्राम्स चालू झाले तेव्हापासनं टी व्हीवर किंवा रेडिओवर असं. अ, हा satellite nineteen June nineteen eighty वनमध्ये लॉन्च झाला होता आणि कंप्लीट एक महिन्या महिन्यानी ट्वेंटी सेकंड जुलैला त्याचं फंक्शनिंग स्टार्ट झालं. तर नाईन्टीन सप्टेंबर नाईन्टीन एटी थ्रीपर्यंत तो फंक्शनिंग करत होता. त्याच्यानंतर तो डिॲक्टिवेट झाला. म्हणजे साधारणतः दोन वर्ष तीन महिन्यापर्यंत तो चालू होता, त्याच्यानंतर डिॲक्टिवेट झाला. आणि जेव्हा हा सॅटेलाईट लॉन्च झाला त्या काळामध्ये अ, स्वतः इंडियाचं लॉन्चिंग व्हेकल नव्हतं, सॅटेलाईट लॉन्चिंग व्हेकल. तर हा सॅटेलाईट फ्रेंच गुआना इथून तो लॉन्च झाला, you European space centre एजन्सीतर्फे तो लॉन्च झाला स्प- फ्रेंच गुआनामधून आणि एरियन वन रॉकेटचे यूज केलं होतं. याचं अ, पूर्ण वेट हे सिक्स सेवन्टी के जीपर्यंत होतं. तर ह्या पूर्ण याचं सिलेंड्रिकल जो सरफेस आहे त्याचा डायमीटर वन पॉईंट टू मीटरच्या आसपास होता आणि पूर्ण हाईट याची म्हणजे वन ॲज टू फोर, म्हणजे फोर ह्या मॉडेलच्या फोर टाइम्स होती, जी one point two metre high होती असं पूर्ण.
हे मी संजीवनी कॉलेजचा विद्यार्थी आहे, सेकंड इयर मेकॅनिकल डिपार्टमेंटचा आहे मी. आणि अ, इथं जी एस एल व्ही या नावाचं एक उपग्रह सोडण्याचं एक वाहन इथं ठेवलेलं आहे आणि त्याचा उपयोग म्हणजे हा का ते ते आपल्याला पाहिजे त्या ठिकाणी अंतरापर्यंत जो उपग्रह आहे तो सोडण्याचं काम करतं. हे अब्दुल कलाम यांची ड्रॉइंग आहे आणि ही इंडियामध्येच हे झालेली. आणि हे म्हणजे याचं एक वैशिष्ट्य असं की हे शॉर्टेस्ट आणि इकॉनॉमिकल आहे.
टी व्ही चालण्यासाठी त्याचा यूज केला जातो आणि आपले मोबाईल वगैरे रेडिओ सिस्टीमसाठी त्याचा यूज केला जातो. अशा प्रकारे.
इंजिनिअरिंगचा विद्यार्थी आहे. आपल्या स- संजीवनी या संस्थेमध्ये अ, स- इस्रो या संस्थेच्या विद्यमाने आणि अ, स- संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व स संयुक्त संजीवनी अकॅडमी यांच्या विद्यमाने आपण अ, इस्रोचं अ, स- प्रदर्शन इथे आयोजित केलं आहे. या या अ, प्रदर्शनाचा अ, हेतू असा आहे की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व तसेच गा- जनमानसांना आपण ज्या अंतराळातील माहितीविषयी अनभिज्ञ आहोत ती माहिती आपल्या सर्वांना मिळावी अ, मिळावी म्हणून आपण हे अ, इथं आयोजित केलं आहे. व ज्या यातून अ, जनमानसांनाही आपण अंतराळातील कोणती माहिती आपल्याला माहिती नाही व आपण आजपर्यंत कोणती कोणती इस्रोने प्रगती केली ती आपल्या लक्षात येईल. व तसेच ज्या विद्या- विद्यार्थ्यांना अंतराळाविषयी अ, आपलंसं वाटतंय की ते काहीतरी करण्याची नवीन क्षमता आहे, त्या विद्यार्थ्यांना त्यांचं अ, शास्त्रज्ञ किंवा त्यांची जी शोधवृत्ती ती यातून जागृत होईल, यासाठी या अ, आपल्या अ, प्रदर्शन आयोजित केलं आहे अ, स- संजीवनी कॉलेज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगने.
प्रतिनिधी हफीज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.